गणेशोत्सवासाठी खुश खबर किड्स जेंट्स लेडीज सह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात रेडीमेड शर्ट्स पॅन्ट टी शर्ट नायकी कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटी मध्ये उपलब्ध जॉकी युएस पोलो या ब्रँड चे ओरिजिनल अंडर गार्मेंट्स किड्स जेंट्स वेअर मध्ये बाबा सूट जीन्स पॅन्ट टी शर्ट शर्ट्स कुर्ती कोट शॉर्टर लॉंगर ट्रॅक पॅन्ट नाईट सूट बॉटसेट लेडीज फ्रॉक टी शर्ट्स शर्ट्स नाईट सूट कॉट सेट वेअर मध्ये शरारा मिडीज जीन्स टॉप टॉप टी शर्ट्स सलवार कुर्ता ड्रेस मटेरियल ड्रेस सूट आणि अंडर गार्मेंट्स इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी मोची बाटा रिबॉक एच आर एक्स वुडलँड रेड चिप रेड टेप आदी चप्पल आणि शूज ची मनपसंत व्हरायटी लेडीज साठी कुंदन आणि डायमंड च्या नेकलेस ज्वेलरी शेकडो व्हरायटी लेन्स कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध दी ब्रँड स्टोअर तेलियाळी कला फोटो स्टुडिओ समोर कणकवली मोबाईल एट सेव्हन सिक्स सिक्स एट सेव्हन नाईन वन फोर सिक्स आणि नाईन थ्री झिरो नाईन थ्री सिक्स नाईन थ्री सेव्हन टू आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर ज्या सत्ताधारी पक्षाच्या ज्या भूमिका होत्या त्या भूमिका संशयास्पद होत्या काही सत्ताधारी पक्षाच्या एका पुढाऱ्यांनी तो पुतळा पाडला आणि ही दंगल घडवण्याचा प्रयत्न करतो अशा प्रकारचं बोलून दाखवलं त्याचप्रमाणे काही ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी वाऱ्यामुळे वाऱ्यामुळे पुतळा पडला अशा प्रकारच्या घोषणा केल्या माझी खासदारांनी पण तो पुतळा वैभव नायकांनी पाडला अशा प्रकारची टीका केली पण हा जरी पुतळा पाडला सर्व काही केलं के असं असलं तर पुतळा हा चुकीमुळे पडला हे पोलिसांनी तक्रार दाखल केलेली आहे आणि कालच्या पोलिसांनी तक्रार दाखल्यानंतर जयदीप आपटे जो फरार होता तो कोणतरी बी जे पीच्याच कार्यालयात बी जे पीच्याच माणसांकडे लपून बसला होता हे आता सिद्ध झालं आहे काल आलेले वकील हे बी जे पीचे कार्यकर्ते असलेले ठाण्यामधले ते गणेश सोनी होते दुसरे राणे समर्थक आणि राणेंचे जवळचे कार्यकर्ते राजेश परळेकर ॲडवोकेट राजेश परळेकर हे सिंदुर जिल्हा वकील सेलचे अध्यक्ष म्हणजे या आपटेना वाचवण्याकरता बी जे पी वकील देत आहे भारतीय जनता पक्ष वकील देत आहे याचा अर्थ जनतेने समजून जावा की हे कुठेतरी दडपण्याचा प्रयत्न करतायत वकील एक भूमिका वकील पण तीच भूमिका करतायत काल त्यांची स्टेटमेंट मी ऐकली की वाऱ्याने पडला पण पडला तर तिकडचे नागरिक म्हणतात एकही आमचा नारळ पडला नाही पण पुतळा मात्र पडू शकतो पुतळा कमकोत होता साहिले नाही इव्हन नितीन गडकरींनी पण तो सांगितला की तो स्टील सारखा पुतळा बनवायला हवा हो होता तर ते पुतळा न बनवता ती बाजू न करता आज हे सर्वजण एकमेकाला वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचमुळे परवाच्या मोर्चाच्या वेळी राणे भडकले आणि राणेनी जे जी काही वक्तव्य केली ती वक्तव्य सर्वांसमोर आलेली आहेत आज खऱ्या अर्थाने हे सर्व घडत असताना वेगवेगळ्या भागामध्ये राज्यामध्ये फिरत असलेले या मतदारसंघाचे नितेश राणे स्वतःला हिंदूंचे गब्बर समजतात ते हिंदूंचे गब्बर ज्या सर्व सभेला आम्ही हिंदू आराध्य दैवत ज्याला आम्ही म्हणतो ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पडल्यानंतर कोणत्याही प्रकारचं का बोलू शकले नाही कारण त्यांचा फोटो त्या आपटेंबरोबर आप्पासाहेब फोटो फोटोसोबत काही फोटो व्हायरल झालेले आहेत त्यामुळेच जगदीप बापटेबद्दल कुठे बोललं जात नाही म्हणून नितेश राणे स्वतः हिंदूंचा गब्बर म्हणून ज्या ठिकाणी बनवून घेतात ते जिल्ह्यातल्या प्रकरणात लक्ष देत नाहीत पण राज्यातल्या अन्य ठिकाणच्या प्रकरणात लक्ष देतात ही खरी शोकांतिका आहे ही खरी मेक आहे कारण अशा प्रकारचं बाहेर जाऊन बोलायचं आणि मग जिल्ह्यातल्या असलेल्या ज्या शिवाजी महाराजांवरती राजकारण करतो त्या शिवाजी महाराजांबद्दल आपण शब्द एकही काढायचा एक नाही किंवा त्या पुतळा पडल्यानंतर त्याच्यावर कोणताही भ्र काढायचा नाही हीच खरी त्यांची ओळख दिसते आहे आणि त्यामुळेच या पुतळ्याच्या आणि सर्व याच्या पाठीमागे जरी पंतप्रधान मोदींनी माफी मागितली असली तरी इकडचे स्थानिक भारतीय जनता पक्षाचे लोक माफी मागत नाही म्हणूनच देवेंद्र फडणवीसनी माफी मागितली नाही पालकमंत्र्यांनी माफी मागितली नाही किंवा कोणत्याही इकडच्या लोकप्रतिनिधींनी माझी खासदारांनी माफी मागितली ना ना नाही नारायण याचाच अर्थ भारतीय जनता पक्षाने हे केलेलं आहे आणि भारतीय जनता पक्ष ह्या आपटेच्या पाठीमागे आहे